नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण लातूर येथे नॅब ही जी अंध व्यक्तीसाठी काम करणारी संस्था आहे, त्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय भाऊ राठी यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नॅबचं काम काय कसं चालतं त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, आम्हाला नॅब बद्दल माहिती सांगा, थोडासा इतिहास सांगा आणि मग नंतर आपण त्याचं कार्य कसं चालतं त्याबद्दल थोडक्यात सांगा आमच्या दर्शकांना.
नॅब हे शॉर्ट फॉर्म आहे National Association for the Blind. ही संस्था पूर्ण भारतामध्ये चालू असते आणि भारताचं मुख्य ऑफिस जे आहे हे मुंबईला आहे आणि महाराष्ट्र युनिटचं ऑफिस जे आहे हे नाशिकला आहे. आणि आज पस्तीस सदोतीस वर्षापूर्वी लातूरमध्ये नॅब लातूर म्हणून ही संस्था स्थापन झाली. सुरुवातीला फार विशेष कामं आमच्याकडे होते अशातला भाग नाही, कारण काय नॅब किंवा अंध लोक काय करू शकतात याचीच आम्हाला कल्पना येत नव्हती. पण जसं जसं आम्हाला असं वाटायला सुरुवात झालं की यांच्याबरोबर आपल्याला काम करायचं असेल तर यांच्यासारखं झालं पाहिजे आणि यांच्याकडनं त्यांच्या काय अडचणी आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून मग आम्ही हा एक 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 काम सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही इथं महानगरपालिकेच्या संकुलमध्ये आम्ही आधी तिथं एक मसाज सेंटर चालू केलं. मसाज सेंटर चालू झाल्यानंतर पेठ बुधळ्याला आम्हाला असं वाटलं की इथल्या लोकांना आपल्याला काहीतरी सहकार्य करता येईल का, म्हणून तिथं जे काही अंध लोक होते त्यांना गाई म्हशी मिळवून दिल्या, त्यांना सरकारकडनं लोन मिळवून दिलं आणि त्या ह्याचं जे काही व्याज लागेल ते व्याज नॅबने सहन केलं.
अच्छा.
आणि हा आणि त्याच्यानंतर त्या एक दुर्भाग्याने एखादी गाई म्हशी जर वारली किंवा मेली तर त्याचा जो काही खर्च असेल किंवा त्याला काही हे असेल, इन्शुरन्स केलेलं होतं पण तरी डिफरन्स जो असेल तो आम्ही पेड केला.
हम्म.
त्याच्यानंतर तिथंच आम्हाला असं वाटलं की त्यांच्याकडं एक फायर झालेली आहे आणि त्या फायरमध्ये अनेक घरं जळून गेले, तर रोटरी आणि इनर व्हील क्लब या लोकांनी मिळून तिथं त्यांना घरं परत बांधून दिले.
बरोबर.
सर्वात मोठा प्रश्न या लोकांचा असतो की यांचे लग्न होत नसतात, तर या लग्नासाठी म्हणून मग आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि आतापर्यंत आम्ही आठ नऊ लग्न तसे जमवले आणि या लग्नासाठी लागणारा छोटा मोठा जो खर्च असतो तो समाजाकडनं किंवा या लोकांकडनंच आम्ही तो जमा केला. आमच्याकडं त्यांना कसं बिझनेसमध्ये त्यांना आपल्याला इन्व्हॉल्व करता येईल किंवा इंडस्ट्रीमध्ये कसं हे करता येईल, तसं एक पेपर इंडस्ट्री आहे लातूरला, त्या पेपर इंडस्ट्रीमध्ये बलभीम कुलकर्णी नावाचा एक माणूस आमच्याकडे अंध माणूस आलेला होता. त्या माणसाला सांगितलं की तू काय करू शकतोस, पण त्या इंडस्ट्रीमध्ये ज्यावेळेस त्याला लावलं त्यावेळेस बाकी लोकांनी खूप मोठा विरोध केला, पण त्यांच्या मालकांनी मात्र सांगितलं नाही, मी याला ठेवणारच आहे. मला सांगायला फार आश्चर्य असा आणि आनंद असा वाटतो की त्या माणसाने इतकं चांगलं काम केलं की तो त्या इंडस्ट्रीमध्ये पस्तीस वर्षापर्यंत काम करत राहिला.
वा.
त्या माणसाला मग त्या इंडस्ट्रीवाल्यांनी त्यांना आणि नॅबच्या सहकार्यांनी त्यांना तिथं आपण एक घर बांधून दिलं आणि त्या घरामध्ये तो आज ते राहतात. याच्याही पुढची गोष्ट याच्याही पुढची गोष्ट अशी की हे लोकांची जी कल्पना आहे हे काही करू शकत नाहीत, हे नाही ते नाही, तर त्यांना विवेकानंद हॉस्पिटलमध्ये आपण लिफ्टमन म्हणून लावलं तिथं.
अच्छा.
आणि ज्यावेळेस लिफ्टमन म्हणून लावलं तिथं तर ज्यावेळेस आत या लोकांची सेन्सेशन शक्ती खूप मोठी असते, ज्यावेळेस आत तिथे डॉक्टर भराडिया किंवा कुकडे तिथं आत लिफ्टमध्ये येऊन उभा राहिले की ते सांगायचे की काका तुम्हाला कोणत्या लिफ्ट ह्याच्यावर जायचं आहे तिथं मी सोडून देतो.
बरोबर. फ्लोअरला जायचं.
म्हणजे या लोकांची शक्ती इतकी फार मोठी असते. आज आपल्याला आता माहित असेलच की आता आपले अंध बांधव कलेक्टर झाले, एस पी झालेले आहेत, अनेक ठिकाणी हे गव्हर्नमेंट याच्यामध्ये काम करतात. परवा तर एक व्यक्ती डॉक्टर झालेला आहे, त्यांना याची परवानगी नाही आहे ऑपरेशनची, पण तो एम बी बी एस झालेला आहे आणि तो या क्षेत्रामध्ये पुढे आलेला आहे.
वा.
त्याच्यानंतर छोटे छोटे असे छोटे मोठे असे उपक्रम आम्ही घेत असतो आणि अनेक ब्लाइंड लोकांना काय काम देता येईल याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्या प्रयत्नामधून आम्ही आतापर्यंत या ब्लाइंड लोकांकडून, यांच्या सहकार्याने ब्लाइंड लोकांकडून आम्ही महिला ज्या सॅनिटरी पॅड वापरतात ते पॅड नष्ट करण्यासाठी म्हणून जे एक मशीन लागत असतं त्यांना म्हणतात भस्मक किंवा इन्सिनरेटर. हे इन्सिनरेटर आम्ही तयार केले नॅबच्या संयोगाने आणि ते रोटरीच्या मार्गाने आम्ही ते विकले आणि आतापर्यंत आठशे पंचवीस युनिट हे आपण दिलेले आहेत. आणि या याच्यामध्ये शाळा, कॉलेजेस, हॉस्टेल या याच्यामध्ये सगळ्यामध्ये जे युनिट दिलेले असतात त्या युनिटमधून आतापर्यंत एक लाख अठरा हजार मुलींना याचा फायदा झाला. महत्वाचा फायदा असा की ते जे चोकअप व्हायचे टॉयलेट ते बंद झालं आणि ते रस्त्यावर जे टाकत होते ते रस्त्यावर टाकण्याचं त्यांचं काम बंद झालं.
टॉयलेट.
त्याच्यामुळं पोल्युशनचा फार मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. असे अनेक उपक्रम आम्ही करत असतो आणि या उपक्रमामधून या या लोकांना जितकं काही सहकार्य करता येईल ते करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
येस.
लागेल.
या.